हॅलो नमस्कार मध्यंतरी महाराष्ट्रातल्या चित्रपट गृहातून बाईपण भारी देवा नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला या चित्रपटाच्या माध्यमातून बाईपण हे भारीपण कसं आहे आणि बाईपण हे भारी कसं आहे या दोन्ही गोष्टी मांडण्यात आल्या त्यामुळे ता तुम्हीच सांगा मंडळी सुरुवात कुठून करू तुम्हाला जन्म देणाऱ्या तुमच्या जन्मदात्या आईपासून सुरुवात करू की पोलादी मनगटावर राखी माधणाऱ्या तुमच्या बहिणीपासून सुरुवात करू जिच्यावर तुम्ही प्रेम करता त्या तुमच्या प्रियसी पासून सुरुवात करू की स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदय अमृत नैनी पाणी असं म्हणत स्त्री दुःखाच्या ओव्यागात गात असणाऱ्या इथं बसलेल्या माझ्या मैत्रिणींपासून सुरुवात करू की त्याही पुढे जाऊन प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री असते ही म्हण खरी करणाऱ्या आणि स्वतःच कम्फर्ट झोन सोडून स्वतःच्या आयुष्यात कॉम्प्रोमाइज करून प्रत्येक पुरुषामध्ये उभं राहणाऱ्या माझ्या माता भगिनींपासून सुरुवात करू मित्रांनो मला वाटतं बाईचं बाईपण हे खऱ्या अर्थानं भारी वाटणं किंवा भा भारी पण वाटणं या दोन्ही गोष्टी सुद्धा आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमुळेच आपल्याला वाटत असतात आणि म्हणूनच नमस्कार मी सुप्रीम सुमन अशोक मस्कर विषय मांडतोय बाईपण भारी देवा विषयाची सुरुवात करत असताना कवी योजना यादव यांच्या कवितेच्या शेवटच्या ओळी मला आठवतात हो त्या असं म्हणतात किंब हुना बाईच व्हावं बाईच्या बाई पुढ्यात म्हणजेच काय तर बाईपण वरती बोलत असताना खऱ्या अर्थानं बाईच व्हावं लागेल का तर अर्थातच नाही बाईपणाची जाणीव असणं सुद्धा गरजेचं वाटतं आणि म्हणूनच हीच बाईपणाची जाणीव ठेवून खऱ्या अर्थानं पुरुष म्हणून परखडपणे बोलायला मी इथे उभा आहे मित्रांनो विषयाची सुरुवात करत असताना बाईपण म्हणजे काय हे सांगणं मला गरजेचं वाटतं ओठांवरती हसू पदरात निखारे निखारे विजायला नको आणि पदरही पेटायला नको असं असतं बाईपण मग याच बाईपणावरती फ्रेंच विचारवंत सिमॉन दर असं म्हणतात की कुणी बाई म्हणून जन्माला येत नाही परंतु नंतर बाई म्हणून तिला घडवलं जातं मग त्यांनी असं विधान का केलं याचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला कळतं की खऱ्या अर्थानं फ्रेंच स्त्रियांना मतदानाचा अधिकार सुद्धा महिलांनी फक्त धोरण राबवलं होतं आणि त्यामुळे अस्वस्थ झालेल्या सिमॉन यांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली सेकंड सेक्स नावाच्या पुस्तकामध्ये खऱ्या अर्थानं पुरुषांनी लिंगभेद कसा रुजवला यावरती परखडपणे भाष्य केलं मग खऱ्या अर्थानं बाई पण हे भारी पण कसं आहे आणि बाईपण हे भारी कसं आहे या दोन टप्प्यांमध्ये या विषयाची मांडणी मी करणार आहे मग खऱ्या अर्थानं बाईपण हे भारी पण कसं आहे तर आजूबाजूला घडणाऱ्या घटना हेच बाईपण भारी असल्याची जाणीव करून देतात म्हणजे कंझरबाट समाजातील महिलांना लग्नाच्या दिवशी कौमारे चाचणीला सामोरे जावं लागतं तेव्हा बाईपण हे भारी पण वाटतं दुसऱ्या बाजूला महिलांना मासिक पाळीच्या दिवसांमध्ये विटाळ संबोधलं जातं तेव्हा सुद्धा बाईपण हे भारी पण वाटतं मग अशा वेळी संत सोयराबाईंचे शब्द मला आठवतात ते म्हणतात Yeah. देहीचा विटाळ देहीचं जन्मला सोबळा सहाला कवण धर्म विटाळा वाचून उत्पत्तीचे स्थान कोण देह निर्माण नाही जगी म्हणजे ज्याला आपण विटाळ म्हणतो त्यापासूनच संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे असं संत सोयराबाई सांगतात पण तरी सुद्धा इराण मध्ये घरगुती हिंसाचाराच्या निषेधार्थ महिलांना आत्मदहन करावं लागतं स्वतःला जाळून घ्यावं लागतं इतकंच काय तर हिसाब व्यवस्थित घातला नाही म्हणून चौदा विद्यार्थिनीच इंडोनेशियामध्ये केशवापन केलं जातं आणि मग त्याही पुढे जाऊन मोरॅको भूकंपासारखी नैसर्गिक आपत्ती ओढावलेली असताना तिथल्या महिलांना मासिक पाळी येऊ नये यासाठी गरोदर राहण्याची सक्ती केली जाते तेव्हा सुद्धा बाईपण हे भारी पण वाटायला लागतं मग दुसऱ्या बाजूला स्त्री शिक्षणासाठी काहीतरी करायचंय असं सांगणाऱ्या तालिबानने स्त्री शिक्षणावरती बंदी आणली आणि हिजा विरोधी आंदोलन करणाऱ्या महिलांना चाबकाचे फटके मारून त्यांची बोलती बंद केली तेव्हा सुद्धा हे बाई पण मला भारी पण वाटायला लागतं मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना उत्तर कोरियामध्ये हॅपीनेस स्क्वॉड नावाची संकल्पना राबवली जाते या संकल्पनेमध्ये तेरा ते चौदा वर्षांच्या मुलींना नग्न अवस्थेत सैन्याच्या प्रमुखांसाठी तिथल्या अधिकाऱ्यांसाठी गायन करणं नृत्य करणं यांसारख्या गोष्टी करायला लावल्या जातात तेव्हा सुद्धा बाई पण हे मला भारी पण वाटायला लागतं मग इतकंच काय तर आपल्या घरगुती आपण एखादं उदाहरण घेतलं तर एक आई तीन मुलांना सांभाळू शकते परंतु तीन मुलं एका आईला सांभाळू शकत नाही तेव्हा वृद्धाश्रमात आश्रमात पडणाऱ्या आईला पाहिल्यावरती खऱ्या अर्थाना बाई पण हे मला भारी पण वाटायला लागतं मग मित्रांनो बाई पण हे फक्त भारी बाईपण हे भारी सुद्धा आहे म्हणजे बघा ना स्वतःच्या मुलीची दगडाला ठेचून सिंधू अनाथांची होते तर दुसऱ्या बाजूला प्रकाश बाबा बाबाच्या खांद्याला खांदा लावून मंदाकिनी आणते खऱ्या अर्थानं रुग्णसेवेचे काम करतात तेव्हा प्रकाशाला वाट दाखवणारी मंदाकिनी मला बाईपण भारी असल्याची जाणीव करून देते मग नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलाचं संगोपन करणारी आई सुद्धा मला भारी वाटते आणि मग त्याही पुढे जाऊन शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत पेटवणारी जिजाऊ स्त्री शिक्षणासाठी शेनाच्या गोळ्या अंगावर झेलणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि ताही पुढे जाऊन पहिली महिला डॉक्टर म्हणून काम करणाऱ्या आनंदीबाई जोशी या सर्व महिला स्वतःच्या कर्तृत्वावर जेव्हा बाईपण हे किती भारी आहे हे तुम्हाला आम्हाला दाखवून देतात मग खऱ्या अर्थानं आतापर्यंत शब्दशहा बाईपण म्हणजे काय ह्याचा मी विचार केला पण मला वाटतं बाईपण ही एक भावना आहे आणि ही भावना पुरुषांमध्ये सुद्धा असू शकते म्हणजे पुलंच्या साहित्यातील अंतुबर्वा पुलंना असं म्हणतो की चाळीस वर्षापूर्वी आमची ही गेली आणि दारातला हापूस आजच्या घटकेपर्यंत मोहरला नाही म्हणजे बायकोच्या मृत्यूनंतर आयुष्याला मोहर लागण्याची अपेक्षा सोडून दिलेले पुरुष पाहतो तेव्हा खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये सुद्धा मला बाईपणाची भावना दिसते मग दुसऱ्या बाजूला जाता जाता बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये असं संदीप खरे आपल्या कवितेमध्ये लिहितात तेव्हा खऱ्या अर्थानं सासरला मुलीला जाताना पाहून बापाची होणारी व्यथा मला बाईपणाची भावना जाणून देते मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना मला वाटतं की बाईपण भारी पण असणं आणि बाईपण भारी असणं या दोन्ही गोष्टींची आणि मग ती जबाबदारी म्हणून जाता जाता एवढंच म्हणतो बाई तुझी वेदना जाणणारा स्पर्श मिळो तुझ्या मनाच्या काठावर विसावलेल्या पुरुषाला त्याच्या हात लपलेली बाई सापडो तुझ्या सर्जनाचा सा झळा खळखळत राहो तुझ्या सर्जनाचा झळा खळखळत राहो धन्यवाद